श्रीकृष्णाय वासुदेवाय नमोस्तुते. नमस्कार मित्रांनो, आजच्या परिभागामध्ये बघणार आहोत गोकर्ण जन्माची कथा. नेमका गोकर्णाचा जन्म नेमका कसा झाला? श्रीमद भागवत मध्ये असलेली ही एक अद्भुत कथा. एक सुंदरसं असं नगर होतं, त्यामध्ये एक आत्मदेव नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचं नाव धुंदुली. ब्राह्मण हा सात्विक होता, वैदिक धर्मानुसार चालणारा एक ब्राह्मण होता. खूप मोठा पैसा, अडका, घरदार संपूर्ण काही होतं, परंतु पत्नी अतिशय चिडचिडी स्वभावाची, ना भगवंताला मानणारी ना वैदिक धर्माला न मानणारी, कशालाच मानित नव्हती. बस तिचा फक्त एवढंच मात्र हे होतं, आपल्या नवऱ्यासंग भांडणे. आणि जर नवरा ज्यावेळेस कामावरती जाईल, म्हणजे ज्यावेळेस ब्राह्मण होते म्हटल्यानंतर संपूर्ण नगरामध्ये त्यांचा संचार असायचा. आणि मग एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेले असता शेजाऱ्यांसंग भांडणे एवढा मात्र तिचा नित्य नियम चालायचा. खूप वर्ष याला लोटले, पण तिला कसल्याही प्रकारचं संतान प्राप्ती झाली नाही. आणि मग आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाला खूप वाईट वाटायचं की इतक्या वैदिक धर्मानुसार सर्व काही मी गोष्टी करतो, परंतु मला संतान प्राप्ती नाही. मग मात्र बरेचसे यज्ञयाग केले, परंतु कसल्याच प्रकारचं संतान प्राप्ती नाही. आणि घरी आल्यानंतर मात्र खूप मात्र वेडंवाकडं मात्र पत्नी बोलायची. मग एक दिवस वैतागून मात्र ब्राह्मण जंगलाचा रस्ता धरला आत्मदेवने. काही जीवन मात्र संपून टाकायचं, कारण इतके दिवस झाले ना संतान प्राप्ती ना घरात शांतता प्राप्ती. मग तेवढ्यात मात्र भगवंतानी एका संताच्या रूपामध्ये मात्र आत्मदेवाच्या पुढून चालू लागले. मग आत्मदेवाला वाटलं आता मात्र आपण आत्महत्या तर करणारच आहोत, संत महंत चालले आहे तर त्यांचं दर्शन करावं. आणि संत महंताचं दर्शन करण्यासाठी ज्यावेळेस मात्र पुढं झाले त्यावेळेस संत महंत बोलले, का रे बाबा, एवढा दुःखात काय तू? मग त्यावेळेस आत्मदेव बोलले, महंत, माझ्या दुःखाचं कारण म्हणजे ना मला संतान प्राप्ती आहे, ना घरात शांतता प्राप्ती आहे. कशासाठी जगायचं नेमकं? आणि मला जर संतानच झालं नाही तर मला मोक्ष प्राप्ती कशी होईल? माझं पिंडदानच करायला जर कोणी नसेल तर मग माझा उपयोगच काय आहे? मग त्यावेळेस ते बोलले, हे बघ, संतान प्राप्ती व्हावा आणि मग तुला मोक्षप्राप्ती व्हावा असं काही नसतं. तू तसा बी जंगलात आलायच आहेस तर तप कर आणि भगवंताची प्राप्ती कर, तुला जरूर भगवंत प्राप्त होतील. पण आत्मदेवने ऐकले, मला पुत्र प्राप्तीच पाहिजे. तर मग त्यांनी मात्र आत्मचक्षुद्वारे बघितलं आणि आत्मदेवला सांगितलं, हे बघ ब्राह्मण, तुला 7 जन्म पुत्रप्राप्तीचा योग नाही आहे. पण मात्र आत्मदेव मात्र हे ऐकायला तयार नाही आहेत. ते म्हणले, नाही, मला पुत्रप्राप्ती पाहिजे, नाही तर मी तुमच्या चरणावरती मात्र माझे प्राण सोडेल. आणि मग मात्र त्यांनी एक दिव्य फळ दिलं योगींनी. महातपस्वी साधू होते. साधूंनी फळ दिलं आणि सांगितलं, हे तुझ्या पत्नीला खाऊ घाल, त्यामधून दिव्य बालक जन्माला येईल. पण मात्र एक अट आहे, वर्षभर एकदाच जेवण करायचं आणि सत्य बोलायचं, कसल्याच प्रकारचा क्रोध उत्पन्न करायचा नाही, तरच मात्र ह्या फळाचं मात्र सदुपयोग होईल. आणि मग मात्र ज्यावेळेस ते घरी गेले, ते फळ दिलं आपल्या पत्नी धुंदुलीला आणि म्हटलं, हे फळ तू खा, आपल्याला पुत्रप्राप्ती होईल. हे साधूंनी फळ दिलं. मग धुंदुलीने काय केलं, आत्मदेवाच्या पत्नीने काय केलं, दुष्ट स्वभावाची होती, त्यांना हो म्हटली. नंतर काय केलं, आपल्या बहिणीला सांगितलं, म्हणे यांनी फळ आणले कुठून तरी, हे खा म्हणले आणि पुत्रप्राप्ती होईल.
फळाने थोडी पुत्रप्राप्ती होत असते. आणि त्यातली त्यात पुत्र कशासाठी, म्हणजे 9 महिने गरोदर राहायचं, एकदाच जेवण करायचं, हा उद्योग सांगितला आहे कोणी म्हटले. आणि त्यातली त्यात म्हणे मग शेजाऱ्यांसंग भांडायचं कसं, यांच्यासंग भांडायचं कसं, हे होणार नाही मायाच्याने. मग त्यांची धुंदुलीची बहीणच बोलली म्हणे, मला बी 9 महिन्यांनी पुत्रप्राप्ती होईल, तोपर्यंत तू नाटक कर, माझा झालेला पुत्र तुला देईल. आणि खऱ्या अर्थाने धुंदुलीने नाटक केलं आणि ते फळ गाईला चारलं. कारण आत्मदेवाने त्या साधूला सांगितलं होतं, माझं भाग्य असं, दुर्भाग्य असं की पुत्रप्राप्ती मला तर नाहीच आहे. मी जे झाड लावतो ते देखील फल देत नाही, माझ्या दारामध्ये जी गाई आहे तिला देखील वासरू होत नाही. आणि मग त्याच गाईला मात्र धुंदुलीने म्हणजे आत्मदेवाच्या पत्नीने ते फळ दिलं खायला. आणि मग मात्र 9 महिन्यांनी तिच्या बहिणीला पुत्र प्राप्त झाली आणि ते पुत्र मात्र धुंदुलीने घेतला. आणि मग मात्र आत्मदेवाला खूप आनंद झाला. पण धुंदुली म्हटली, मला तर दूधच येईना म्हटले, मग मात्र या बाळाला दूध पाजायचं कसं? माझ्या बहिणीला पुत्र झाला परंतु तो मरण पावला, मग माझ्या बहिणीला आणते. मग बहिणीला आणलं इकडं. आत्मदेवाला याच्यातलं काहीच माहिती नाही. ते मात्र आपलं नित्यकर्म करायचा, भगवंताचं नामस्मरण करायचा, एवढं मात्र त्या ब्राह्मणाचं चालू. आणि एके दिवशी गायीने देखील बछड्याला जन्म दिला, परंतु वासराला नाही, त्याला देखील पुत्रप्राप्ती झाली. परंतु कान होते ते मात्र गायीचे कान. आणि मग मात्र ब्राह्मण आत्मदेवाला आनंद झाला का एक पुत्र घरात आणि पुन्हा गायीने देखील पुत्रप्राप्ती दिली, परंतु गायीचे कान असल्यामुळे त्याचं नाव गोकर्ण ठेवलं. मग धुंदुली म्हणली, माझ्या पुत्राचं नाव मी माझ्या पद्धतीने ठेवणार, माझं नाव धुंदुली, माझ्या पुत्राचं नाव धुंदकारी. आणि मग मात्र दोन्ही पुत्र वाढू लागले, परंतु धुंदकारी हे होतं मात्र दुसऱ्याचाच पुत्र. आणि गोकर्ण मात्र वैदिक शास्त्रात पारंगत होऊ लागला, मोठमोठे होऊ लागले. धुंदकारी खोड्या करू लागला, कोणाचे घरं जाळ, कोणाचं काही कर, कोणाचे लहान मुलं उचलायचे आणि विहिरीत टाकून द्यायचे.
एखादा आंधळा माणूस असला त्याला रस्ता दाखवायचा आणि विहिरीत ढकलून द्यायचं. अशा प्रकारे त्याचा प्रताप वाढला. अखेर आत्मदेव वैतागला, परंतु करणार काय? आणि गोकर्णाने मात्र सर्व वैदिक शिक्षण घेतलं. आणि एक दिवस गोकर्णाने आत्मदेवाला इतकं हाणलं आणि मग मात्र आत्मदेवला साधूंनी सांगितलेली गोष्ट आठवली का तुला 7 जन्म पुत्र प्राप्ती नाही आहे, पुत्रयोग नाही आहे. आत्मदेवला इतकं हाणलं, तेवढ्या धुंदुलीमध्ये पडली पत्नी. म्हणे आता हिच्यामध्ये पडावं धुंदकारीच्या. धुंदकारीने तिला देखील हाणलं. आणि मग तिला वाटलं आपण जे केलं ते पापच केलं. जो गाईच्या पोटी जन्मास आला पुत्र तो मात्र वैदिक ज्ञानानुसार आणि खऱ्या अर्थाने शास्त्र पारंगतनुसार किती छान बोलतो, वागतो. आणि याला मी माझ्या बहिणीकडून घेतला, याचं लालन पालन केलं, पोषण केलं, सर्व काही केलं, हे मात्र अधम झाला. आणि मग तो दारूपाशन करून रोज यायचा. घरातलं जेवढं काही आहे धन धान्य सर्व काही इकलं आणि जेवढं काही धुंदुली मोठ्या ऐश्वर्यात वाढली तेवढं संपूर्ण ऐश्वर मात्र पुत्राने घातलं. आणि एक दिवस आत्मदेवने गोकर्णाला सांगितलं, बाबा रे, मी याच्या जाचाला कंटाळलो. आणि मग त्यावेळेस मात्र गोकर्णाने सांगितलं, वडिलांना सांगितलं, आता तुम्ही मात्र तुम्हाला जायचे नाही, तुम्ही त्रासले नाही, संसार मात्र हे अशाच पद्धतीचा आहे, तेव्हा मात्र तुम्ही भगवंत प्राप्ती करा, जंगलात जा. मग त्यावेळेस आत्मदेव बोलले, मी आतापर्यंत सर्व संसारच केला, एवढं पत्नीने त्रास दिला, एवढा क्लेश दिला, मी कसं काय भगवत प्राप्ती करू? मग ते बोलले, श्रीकृष्ण भगवंताचं मात्र चिंतन करा, तुम्हाला जरूर भगवंत भेटतील. आणि आत्मदेव त्या दिशेने निघून गेले. आणि इकडं धुंदकारीने मात्र हाहाकार माजवला. रोज यायचं आणि आईला धुंदकारीला मारायचं. आई तर नव्हतीच ती, एवढा मात्र ठेका तिने रोजचं धरला. अखेर ती एक दिवस वैतागली आणि तिने प्राणत्याग केला. वडील निघून गेले, आई मरण पावली. आणि गोकर्णाने हे रोजचं त्याला काही संसाराचं घेणं देणं नव्हतं. महान आत्मा होता साधूने दिलेल्या फळाचा. आणि मग मात्र गोकर्ण देखील तीर्थयात्रेला निघून गेले. इकडं धुंदकारीने वेश्यागमन केलं, अनेक स्त्रिया आणल्या आणि घराचा संपूर्ण नरक केला.
एके दिवशी इकडून चोरी करून आण, तिकडून चोरी करून आण, आणि त्यांना मात्र वस्तू देणे. ते वेश्यांना वाटलं हे इकडून चोरी करून आण, तिकडून चोरी करून आण, एक दिवस आपल्याला राजा मात्र फासावरती देईल, कारण याला मारून त्याला लुटून आणायचा. एक दिवस राजाला कळलं तर याला तर फाशी होईल, आपल्याला फाशी होईल. आणि मग त्यालाच मात्र त्यांनी मारून टाकलं धुंदकारीला वेश्यांनी, आणि पुरलं कुठं? त्याच घरामध्ये पुरलं. परंतु तो प्रेतात्मा झाला. बरं, प्रेतात्मा झाला, परंतु तहान जरी लागली तरी त्याला स्वतःच्या इच्छेनुसार काहीच करता येत नव्हतं. एक दिवशी काय झालं, बंधू गोकर्ण तीर्थयात्रेवरून आला आणि घरात आला. आई तर मरण पावली, शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून कळालं, घर उघडलं आणि झोपला. आणि संध्याकाळी बघतोय तर दरवाजा बंद केलेला असताना एक मोठा भेंडक म्हणजे मेंढा अचानक कसं काय घरात आला? अचानक म्हैस झाला, अचानक इंद्र झाला. म्हणजे असं काय होऊ लागले? परंतु ते महात्मा होता, त्याने ओळखलं हे मात्र प्रेत आत्मा आहे. म्हणजे सांगितलंच मूळ रूपात येत रे तू कोण आहे नेमका? पण तो काय मूळ रूपात यायला तयार नाही. भस्माची मोठी घेतली, मंत्र उच्चारण केलं आणि त्यावेळेस सोडलं. आणि मग त्यावेळेस बोलला, मी बंधू आहे गोकर्णा, मी तुझा बंधू धुंदकारी आहे. हे माझं संपूर्ण हे वेश्यांनी मला मारलं आणि माझा अशा प्रकारे अवस्था झाली. मला ना खाता येते ना पिता येते, मला फक्त वायुभक्षण करून मी राहिलो बंधू, माझा उद्धार कर बंधू. आणि मग मात्र गोकर्णाने सांगितलं, मी तुझं तर गयामध्ये तीर्थयात्रेमध्ये मला समजलं, आल्यानंतर लोकांकडून समजलं का तुझं गतप्राण झाला, तुझे सर्व काही मी ज्या पद्धतीने विधी करायचे, दशक्रिया विधी असतील, सर्व काही विधी असतील ते केले, पण तुला प्राप्ती कसं करण्यात आली? आणि मग सर्व जणांना दुसऱ्या दिवशी ते म्हणे, तू आता इथून जा, मी तुला सर्व प्रकारची प्राप्ती करतो. आणि मग मोठ्या विद्वान ब्राह्मणांना यांना सर्वांना बरोबर नेमकं काय करावं लागेल, माझा बंधू तो प्रेत आत्मा झाला आहे. आणि मग सर्वांनी सांगितलं भागवत पुराण करा आणि त्याची मात्र त्याला श्रवण करा. मग श्रीमद भागवताची कथा लावली गोकर्णाने, त्याच्या 7 गाठी झाल्या त्या.
धुंदकारीच्या. आणि मग मात्र सर्वजण बसले आणि त्याच पद्धतीने गोकर्णाने धुंदकारीला देखील बोलवलं आपल्या बंधूला आणि म्हणे भागवत ऐक. प्रत्येक स्कंद ऐकल्यानंतर 7 कंद होते. एक स्कंद ऐकलं का एक गाठ फुटायची. अशा पद्धतीने 7 स्कंद झाल्यानंतर 7 गाठी फुटल्या आणि धुंदकारी मूळ रूपात आला, पार्षद रूपामध्ये. आणि मग मात्र गोकर्णाच्या पायी नतमस्तक झाला. माझा उद्धार केला बंधू तुने, मी खूप अन्याय अत्याचार केले वडिलांवरती, आईवरती, आणि मी जे नाही करायचं पाप ते केलं, परंतु तू मला सद्गती प्राप्त करून दिली. खरंच तू महान आत्मा आहेस. आणि मग मात्र पार्षद रूपाने भगवंत गोकर्णाला धुंदकारीला नेण्यासाठी आले आणि अखेर त्याला नेलं. बाकीचे लोक म्हणले त्याला कसं काय नेलं, एवढा मात्र महापापी होता. मग त्यावेळेस मात्र गोकर्णाने सांगितलं, त्याने 7 दिवस बिना अन्न पाण्याचं भागवत पुराण ऐकलं आणि पुन्हा संध्याकाळचं मनन केलं, म्हणून त्याला पारसत नेण्यासाठी आलं. त्या पद्धतीने तुम्ही देखील भागवत पुराण ऐका आणि मनन करा, तुम्हाला देखील पारसत नेण्यासाठी येते. आणि मग त्याच पद्धतीने सर्वांनी त्या पद्धतीने केलं, सर्वांना भगवत प्राप्ती झाली आणि गोकर्णाला गोकुळ धाम प्राप्त झालं श्रीकृष्ण भगवंताचं. अशा प्रकारची ही गोकर्ण कथा म्हणजे भगवंताने भगवंत नामस्मरण आणि भगवंताची कथाचं मनन ध्यान ज्या पद्धतीने जो कोणी करेल त्याला मात्र ज्या महापाप तर करूच नाही, परंतु जर घडलं तर त्यानंतर देखील मात्र भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. ही मात्र अशी विलक्षण कथा आहे भागवत पुराणामधली. ज्या पद्धतीने मी ऐकली त्या पद्धतीने मात्र तुम्हासमोर प्रकट करण्याचा प्रयत्न केला. जय श्री कृष्ण भगवंताय नमस्ते.